तुम्हाला चांगल्याचं चांगलं पचून घ्या, चांगल्याचं चांगलं पचून घ्या. गावातला नंगा माणूस असला, गरीब माणूस असला, त्याचं मोठेपण गावातल्या मोठ्या रानबोक्याले पचत नाही. काहून नाही पचत रे? तूच खानदान मोठी करते का तू? आमच्या बायकाईनं का तुझ्या घरी भांडे घासाव? अब हमारे भी दिन है. म्हणून जो गुणवान आहे त्याची किंमत करा गावात. जे मुलगी गुणवान आहे तिची किंमत करा. म्या पाहिलं बाबू, या गरिबीनं काय झालं आई, एखाद्या गरिबाच्या पोरीचा हात धरला ना तर ते पोरगी बदमाश आहे म्हणतात गावातले हरामी लोक. म्हणजे आपली पोरगी बदमाश आहे, त्या मोठ्या माणसाच्या पोट्यानं हरामखोराच्या आवल्यातनं आपल्या बहीणचा हात धरला तर आपली बहीण आपली पोरगी बदमाश आहे म्हणते. आणि यायच्या पोरीचे 2 विड्रॉल झाले जालन्याले. आजी तुले विड्रॉल समजला काय हो? हातून राहिली. आले लक्षात? तर हे बरोबर पद्धतशीर दाबतात. आमची पोरगी अशी नाही, मग आमच्या पोरीनं काय धंदा सुरू केला काय चोट्टे हो? म्हणजे आमची पोरगी अशी नाही, आमची गरिबाची आहे म्हणून आम्हाला बदनाम करता. आणि तुम्ही नंबर 2 वाल्याची आहे म्हणून काव कुठे गेली? मामाकडे गेली, मामाकडे गेली, मामाकडे गेली, मामाकडे नाही दवाखान्याकडे गेली रे. असं आहे बाबू, म्या मार खाल्ला, म्या किनी आई गरिबी भोगली. मले या अय पुस्तक सांभाळून 10 रुपयाचा आहे किंमत करजो. बाप कमावतेन आवल्यात लक्ष देत नाही, म्हणून लक्ष दे, तुझ्या बापाच्या घामाचा विचार कर, मग कोण्या पोरीच्या लफड्यात पडजो. झालं मायबाप घाम जिरवतात आणि यायले कॉलेजमध्ये पाठवते, अंबळले शिक बाबा,
ठेवून दे, इथं वाचू नको, कोणाला देऊ नको, ठेवून दे.
तू जालन्याले शिक बाबा. आणि हे पोरं पोरी मायबापाले धोका देतात. पोरगी दुसऱ्याच्या गाडीवर जाते बसून, मायबापाले समजत नाही, तोंडाले पट्ट्या बांधून घेतात आजच्या पोरी, असं असं घेते आजी बांधून. आज पोरा पोरीचे किती लफडे चालू आहे, आत्महत्या करून मरून राहिले. आणि सांग, पोरगा मेल्यावर त्या मायबापानं काय करावं, पोरगी मेल्यावर काय करावं? म्हणून आम्हाला रामायण ऐकावं लागते, सत्यपालचं कीर्तन ऐकावं लागतं, आम्हाला ग्रामगीता वाचायला लागते. तुम्ही बुद्धाचे लेकरं पहा, जास्त पुस्तकं आणतात. आज कमीत कमी 1 करोडचे पुस्तकं विकल्या गेले बा सिंदखेड राजाले. अंगारा नाही आणला त्यानं.
अंगारा नाही, पुस्तकं नेले लोकांना. अरे आम्हाला महामानवानं सांगितलं, तुमच्याजवळ 2 रुपये आहे, तुमच्या पोटात आग पडली तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या, 1 रुपयाचं काहीतरी खा. आपण लोक वाचलं नाही म्हणूनच आपण वाचलो नाही. तुमचं गाव सुशिक्षित आहे. या गावात एक मिलिटरीवाले आहेत, रिटायर झाले, 4 PhD आहेत, डॉक्टरेट पदवी मिळाली आहे. ते आपल्या टोपे साहेबाच्या कॉलेजवर आहे. काय पगार आहे विचारा बरं. तुमच्या गावातल्या अवघ्या बायका वावरात गेल्या तरी एका दिवसचा पगार निघते काय बोला. किती पगार आहे साहेब अंदाजे? अंदाजे अंदाजे काय जेवढे घेता तेवढेच सांगा ना. 80,000. आणि रिटायर व्हायच्या टाईमला 1.5 लाख होते त्याले. आणि प्राचार्य झाला की 2.5 लाख, 2 लाख, 2.25. पुऱ्या गावातल्या बाया वावरात मेल्या तरी तेवढा पगार एका दिवसचा नाही होत. हे कशामुळं आई? सावित्रीबाई फुले सांगे, पण तुम्ही लक्ष नाही दिलं ना, तुझ्या अंगात देवी येत जाय.
अंगात आली बाई देवी, अंगात आली बाई.
म्हणून तुमच्या अंगात सावित्रीबाई फुले येऊ द्या माय. म्हणून रामशेठनं काल जिजाबाईची जयंती, रमाबाईची जयंती, अहिल्याबाईची जयंती आणि सावित्रीबाईची जयंती. म्हणून सावित्री सांगे ओ पोरी ओ शिका. अरे भगवान बाबा सांगायचे ना, वावराई का. आताही तुम्ही माझा शास्त्री बाबानं 3 कार्यक्रम ठेवले नारळी सप्त्यावर. शास्त्री बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात, कारण क्वालिफाईड महाराज आहे तो, काही आळांचोट महाराज आहेत काय? क्वालिफाईड PhD झालेले महाराज आहेत ते. फक्त पाया लागू महाराज नाही की महाराजच्या पाया लागा.
पडा, हार टाका, टाळ्या. विकू आहे थोडा.
सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा. मॅडम तुम्ही पाया लागा महाराजच्या.
टाळ्या.
पुत्रवती मरो तुझा पती, उद्यापासून लागो महाराजाच्या हाती.
चल सन्यासी मंदिर में, मेरी पेटी तेरी खंजरी.
भाऊ शास्त्री महाराज, नामदेव शास्त्री बाबा विद्वान आहे, भगवान बाबा विद्वान होते. अर्धा पोटीरा बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ज्योतिबा फुले मांडायचे. आणि बाबासाहेब सांगायचे अर्धपोटीरा तरी शिका. आणि माझा गाडगे बाबा हे धोब्याच्या घरात पैदा झाले वाई.
तुम्हाला मालूम नाही हे गाड काऊन असं करून राहिला आज? गाडगे बाबा म्हणत मोडी विका, लुगडं कमी भावाचा घाला, पण पोरा पोरीले शिकवा. तुमच्या गावातला म्या रिपोर्ट घेतला, इथं इंजिनियर आहेत, इथं डॉक्टर आहेत, एवढंच नाही इथं शिक्षक 50 गुरुजी आहेत. टाळ्या वाजवा. इथं पोलीसवाल्या पोरी आहेत, इथं एवढंच नाही तर पहलवानही आहेत. दारू पिऊन नाही बोलणारे, कुस्ती आखाडा चालते इथं. नाही तर थोडीशी दारू पेले की याच्या मायले नेव, त्याच्या मायले नेव, कोणाकोणाच्या मायले नेत कुत्र्या, त्या मायले उचलन ना कोणी. अरे गैर लड़की के तरफ आंख उठाने वाले, एक दिन तेरी भी लड़की सयानी होगी. थांबो पोरी, बोल नको. अ पोरी बोल नको, चुपच. गलतीनं झाली काय व तुझ्या मायले? खबरदार बोलली तर, आणि बोलशील तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तुला पुस्तक देतो शाळेत म्हणाले. राय उभी, तूच उभी राय, राय ना, तूच तूच तूच.
राय ना एक मिनिट, राय लवकर. बर.
तेव्हा कुकडे पाय ते तिकडे नको पाहू ना व, तू बोल ना व. राय उभी, स्टँड अप. मी नाही राहत, मग बळबळ कायले करतो व तू? सांग ना, सावित्रीबाई फुलेच्या मुलाचं नाव काय? 100 देतो, 4 अक्षराचं नाव आहे. बोल बाळा. हाय, आणि काय बळबळ करतो तू? म्हणून पोरीला सांगतो, पोरींनो, माझ्या विद्यार्थी बहिणींनो, शिका. अव काही मालूम नसलं तरी चालेल, पण सावित्रीबाई मुळे तुही पोरगी शिकून राहिली ना बापा. सावित्रीबाई फुले नसते, ज्योतिबा फुले नसते तर तुम्ही मुली पोलीसवाल्या झाल्या असत्या, डॉक्टरीन झाल्या असत्या, राष्ट्रपती झाल्या असत्या. अरे आदिवासीची बाई, भिल्लाची पोरगी राष्ट्रपती झाली आणि तू फक्त बळबळ करत. सांग ना, ज्योतिबा फुल्यानं लग्न केलं नाही मुलासाठी बायो, आणि तुम्हाला जर लेकरू नसलं तर? ओ मावसा, तुमची माय म्हणते करणं दुसरी, पोरासाठी बायको बदलोत, आणि तुही गलती असली तर मग त्या बायकोले चान्स देतं काय दुसरी करायचा?
मतलबी ज्योतिबाला मुलगा नव्हता आई, त्या सावित्रीले ज्योतिबानं सांगितलं तू दुसरं लग्न कर. तर सावित्री म्हणे मी नाही करत, तुम्ही करा दुसरं. मग ज्योतिबा म्हणत मी नाही करत. मग दोघंही तसेच राहिले. आज काय रोग झाला रे, करणी केली का बे कोणी? हे वरून आहे काहीतरी मग हे मग आता हे आपोआपच कुरकुर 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 कुरकुर. भारत माता की ज्योतिबानंही दुसरं लग्न केलं नाही आई, सावित्रीनंही केलं नाही.
जय.
मग दोघांना विचार केला, एका बाईले बिना लग्नाचं पोरग झालतं काशीबाई, आणि त्याले दत्तक घेतलं. आपल्या नवऱ्यानं जर एखादं असं लेकरू आणलं तर काय म्हणीन बाई, नक्की काहीतरी आहे म्हणूनच माझ्या पप्पानं हे आणलं ना. माझ्या ज्योतिबानं बाया हो, काशीबाईचं पोरग लग्न न झालेलं, त्याले बाप नव्हता, त्या लेकराले दत्तक घेतलं आणि त्याले डॉक्टर केलं. टाळ्या वाजवा. म्हणून माय त्याले महात्मा म्हणतात, त्या नवऱ्याले माझी ग्रामपंचायत मेंबर म्हणतात. एवढा फरक आहे. आपल्या नवऱ्याला काय म्हणते, माझी जिल्हा परिषद मेंबर, माझी पंचायत समिती मेंबर. त्याले काय म्हणतात मालूम आहे? महात्मा. शिवाजी महाराज आले छत्रपती, आणि यायले कर्मयोगी. यायचं विद्यापीठ आहे माय. सावित्रीबाईले काय म्हणतात आई, सांगा बरं एखाद्या बाईला.
हा बोला आता, महिलांनी बोला.
घातल्या मुंड्या खाली राय उभी तूच
हा
क्रांती ज्योती दे रे, ये माय 100 देतील. हे बाय हे आले, हे घे बाबा. लेकरं किती हुशार आहेत, पण पोरीच हुशार आहेत, पोरं नाही. पोरं बोलू ना, बोल ना बे. सैराटची हिरोईन कोण बोल रे?
मुलांनी बोला,
सैराटची हिरोईन कोण?
मुलाचा विषय.
तेव्हा येते काय आवाज? पोरीचा विषय नाही, पोराचा.
खाली हात कर.
बोलत नाहीत ना.
ए
आणि त्याला पैदा करायला 4-5 पोरी पैदा केले, त्याच्या मायच्या जीवाले किती त्रास झाला रे. अर्जी येमा येमा या कोळ्या कळ्या माझी लपले ज्योतिबाजी. काय कुळाचा दीपक आहे रे तू, कुळाचा दीपक आहे. कोण्या घराला आग लावत?
काय आ करतले का? मस्त आहेत लेकरं, मजा येऊन राहिली कीर्तनात, मजा येऊन राहिली ना. तुले जो माल पाहिजे तोच वापरून राहिलो की नाही?
हो.
मी ते सांगितलं काय, एक होता राजा त्यानं खाल्ला भजा, मग काय पाहता.
नाही.
मी ते रिकामं सांगत नाही, मी सांगेल तर अभ्यास करा. तू इतका चांगला पोरगा आहे, तू वंजाऱ्याचा दिसतं मला. कसं ओळखलं, कसं ओळखलं तू? बरं, तुझ्या बापाची लय परिस्थिती बिकट होती, पण तुझ्या मायचं लग्न झालं तेव्हापासून तुझ्या बापाचं कल्याण झालं. खोटं की खरं?
बोल.
खरंय.
खोटं बोलतो की खरं?
खरं बोलते.
मग घरगिरी बांधलं तुझ्या बाप्पानं, घरगिरी बांधलं.
हा, लग्न झाल्यावर.
लग्न आल्या. हा,
अबे लग्न झाल्यावरच घर बांधलं ना, पहिलं कुठून बांधले तुझ्या पप्पा? तुझ्या माईची मदत भेटली ना, तुझ्या मम्मीची मदत भेटली ना. Mummy plus papa is equal to तू. माझ्या पप्पानं गणपती आणला.
माझ्या पप्पानं गणपती आणला.
हुशार आहे. सांग, सैराटची हिरोईन कोण?
आची.
कुळी कन्या पुत्र असावे जे सात्विक.
सात्विक
काय लेका अर्शीचा पत्ता द्यायला भेटतोय. कुळी कन्या पुत्र असावे जे सात्विक, तयाचा हरिक
सात्विक
वाटे देवा तयाचा
वाटे देव.
तयाचा हरिक वाटे देवा,
हरी का वाटे देवा, तयाचा हरी का वाटे देवा, तयाचा हरी का वाटे देवा,
देवा तयाचा हरिक वाटे देवा.
रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
जमलं
तयाचा हरी का वाटे देवा.
बाबू. काय आडनाव तुझं?
नांगरे.
नांगरे.
काया मातीत मातीत टिपण चालते
तिफन चालते, तिफन
तिफन
नागरे.
चालते, तिफन चालते.
चालते, तिफन चालते.
तुम्हाला काय वाटते, ज्याच्या बापाचं जास्त पैसे कमावले त्याची अवलाद काही बनत नाही. नागरेचं मेहनतीचं कष्टाचं फळ आहे. किती हुशार आहे खरंच. तुझे पप्पा, तुझी मम्मी, तुझे आजोबा, तुझी आजी चांगलं कल्याण आहे बेटा. कोण्या क्लासमध्ये आहेस?
चौथी.
चौथीत. मोबाईलचा शौक, तू जास्त मोबाईलमध्ये डोकं टाकतं. खरं सांग. अरे आपण गोरगरिबाचे पोरं, वंजाऱ्याचं, हा रामबाबू धनगराचा, आता हे भिल्लाचं, हे शिंप्याचं, हे शिंप्याचं, तुम्ही आपण कोणी माळ्याचं आहे, कोणी तेल्याचं आहे, कोणी बुद्धाचं आहे, कोणी माता. बाबू तुले जीवनात मोठं व्हायचं आहे. तो आलं कल्याण जिजाबाई करीन की सावित्री की अर्ची?
बोल.
जिजाबाई.
एवढा तर हुशार आहे तू. किती भाऊ आहे तुम्ही?
एकच आहे.
आणि बहिणी किती आहेत?
एक.
दोघंच? नाही, तुझे बाबा हुशार आहेत ना, म्हणून तर घरगीर बांधलं ना. दोघंच आहे ना, नाही तर बस ते भसाभस भसाभस. 100 दे आले. वा वा. मरावे परी शेवगावला पैदा व्हावे आणि ज्याच्या घरी ऑपरेशन फेल झालं तर त्याच्याच घरी जन्म घ्यावे. हा, दोन पैकी दोन्ही घे.
टाळी.
मागाय बापाचं जाते, मले हेच देतात ना पैसे. काल रामशेटनं दिले मले, एका पोलीसवाल्यानं 2000 दिले, 1100 रुपये मले फोन पेवर आले. मला कार्यक्रम चालू आहे, ते धनगराचं बियाणं आहे, आपल्या धनगराचं पोरग आहे. बियाणं म्हणजे येळकोट येळकोट.
जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. झाला धनगर कुळामध्ये अवतार, झाली लोकांची लोकमाता अहिल्यादेवी होळकर, गोरगरिबांची लोकमाता अहिल्यादेवी होळकर.
भाऊ, मनोरंजनातून भंजन करावं, आनंद द्यावा. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की,
जय.
सद्गुरु भगवान बाबा की.
मराठवाड्याला, नगर जिल्ह्याला, जामखेड तालुक्याला, चोंडी गावाला, जामखेड तालुक्याला, चोंडी गावा.